रशियाकडून कच्चं तेल खरेदी केल्याच्या रागातून अमेरिकेनं आधी 25% जे टेरिफ भारतावरती लावलं होतं ते आता 50% म्हणजे दुप्पट करण्यात आले आणि विशेष म्हणजे ते लागू देखील करण्यात आले. अमेरिकेचा रशियासोबतचा व्यापार भारतापेक्षा जास्त आहे असा आरसाच भारताने अमेरिकेला दाखवलेला होता आणि यानंतर इगो हर्ट झालेल्या डोनाल्ड ट्रम्प यांनी काहीच तासात टेरिफ थेट 50% नेले. एवढं झालं असलं तरी भारताने मात्र अजूनही रशियासोबतचा व्यापार थांबवण्याची तयारी काही दाखवलेली नाही आणि हेच डोनाल्ड ट्रम्प यांच्या जिव्हारी लागतंय. डोनाल्ड ट्रम्प यांना खरं तर रशियावरती दबाव टाकून युक्रेनसोबतचं युद्ध थांबवायचंय आणि स्वतःला शांततेच्या नोबेल पारितोषिकासाठी नामांकनात दाखल करायचंय. मात्र या सर्वात मोठा अडथळा बनले ते भारत आणि चीन, जे रशियाकडून हजारो कोटींचं कच्चं तेल खरेदी करून पुतीन यांच्या देशाला आर्थिक हातभार लावत आहेत. या टेरिफ वॉर नंतरही भारत अमेरिकेपुढे नमतं घेण्यासाठी तयार का नाहीये? या टेरिफमुळे भारताला कसा फटका बसणार आहे? शिवाय डोनाल्ड ट्रम्प यांचा एवढा भारतावरती राग का आहे? तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय story.com. खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांचा भारतावरचा राग हा प्रचंड विरोधाभासी आणि मनात आकस असणार आहे. याचं कारण म्हणजे युक्रेन आणि रशिया यांच्यातलं युद्ध सुरू होण्यापूर्वी भारत रशियाकडून अत्यंत किरकोळ प्रमाणात कच्चं तेल खरेदी करत होता. पण युद्ध सुरू झाल्यानंतर जेव्हा अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन भारत दौऱ्यावरती आलेले होते तेव्हा त्यांनी भारताला सल्ला दिला की तुम्ही रशियन तेल खरेदी करा, जेणेकरून जागतिक किमती स्थिर ठेवता येतील. आपल्याला माहिती आहे, भारत हा कच्च्या तेलाचा जगातला सर्वात मोठा दुसरा आयातदार देश आहे आणि सर्वाधिक इंधन वापरणाऱ्या देशांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावरती आहे. भारताने जर सगळं तेल फक्त आखाती देशांमधूनच मागवलं तर किमती प्रचंड वाढतील आणि जगात हाहाकार माजेल. ही भीती तेव्हा अमेरिकेला देखील होती. अमेरिकेच्या सल्ल्यानंतर भारताने रशियन तेल खरेदी करायला सुरुवात केली. शिवाय एका मर्यादेच्या पलीकडे रशियाला यातून फायदा होणार नाही याची देखील खातरजमा केली. रशियाने भारतासोबतची मैत्री जपण्यासाठी आणि त्यांच्या अर्थव्यवस्थेला फायदा होत असल्याचं पाहून भारताला सवलतीच्या दरामध्ये कच्चं तेल देण्याची सुरुवात देखील केली. याचप्रमाणे चीननेही रशियाकडून कच्च्या तेलाची खरेदी सुरू केली. अमेरिकेतल्याच तज्ज्ञांनी डोनाल्ड ट्रम्प यांना सल्ला दिला, भारताने जर रशियाकडून कच्चं तेल खरेदी करणं थांबवलं नाही तर सध्या 65 म्हणजे $65 प्रति बॅरल असलेले दर थेट 200 बॅरलवरती जातील आणि जगामध्ये हाहाकार माजेल. कारण भारताची गरज ही अमेरिका आणि चीन नंतर सर्वात मोठी आहे. भारताने रशियाची साथ अजूनही न सोडण्याचं हे पहिलं कारण. आता दुसरं कारण आहे ते म्हणजे प्रत्येक देशाला स्वतःचे हक्क जपण्याचा पूर्ण अधिकार असतो. रशियन तेलामुळे भारतात गेल्या 3 वर्षात पेट्रोल आणि डिझेलच्या किमती या स्थिर ठेवण्यासाठी मदत झाली आहे आणि भारतीय अर्थव्यवस्थेला याचा फायदा देखील होतोय. रशियाने सौदी अरेबिया आणि अमेरिकेपेक्षा कमी किमतीत तेल दिले. शिवाय वाहतूक खर्चात देखील बदल होत आहेत.
त्यामध्ये देखील बचत होतीये. त्यामुळे त्यापेक्षाही मोठी गोष्ट म्हणजे रशियाकडून तेल घेताना भारताला अमेरिकन डॉलर्समध्ये व्यापार करण्याची गरज देखील नाही. नोव्हेंबर 2024 मधील एका वृत्तानुसार रशिया आणि भारत यांच्यातला 90% व्यापार हा भारताचा रुपया आणि रशियाचा रुबल यामध्ये होतोय. या दोन्ही देशांनी अमेरिकेच्या डॉलरला थेट बायपास केलंय आणि आपल्याच चलनामध्ये हा व्यापार सुरू केलाय. त्यामुळे भारताच्या परकीय चलन साठ्याचा खर्च देखील कमी झालाय आणि भारताला रुपया मजबूत ठेवण्यासाठी मदत देखील होते. भारताचा आर्थिकदृष्ट्या फायदा होतोय आणि सुरुवातीला अमेरिकेनेच रशियन तेल खरेदी करण्याचा सल्ला देखील दिलेला होता. ही दोन कारणं तर आहेतच, याशिवाय भारत आणि रशिया हे पारंपरिक मित्र देश आहेत आणि अमेरिकेपेक्षा रशियाने कायम संकटाच्या काळामध्ये भारताच्या मागे उभा राहण्याचीच भूमिका घेतली. भारताला देखील माहिती आहे की डोनाल्ड ट्रम्प यांची ही दुसरी टर्म आहे आणि अमेरिकन घटनेनुसार त्यांना परत राष्ट्राध्यक्ष काही होता येणार नाहीये. ते फार फार तर अजून 2 ते 2.5 वर्ष स्वतःची प्रतिमा वर्ल्ड लीडर करण्यासाठी प्रयत्न करू शकतात. डोनाल्ड ट्रम्प यांच्या 50% टेरिफमुळे भारतीय निर्यातदारांना काही प्रमाणात फटका देखील बसू शकतो. मात्र भारताने आधीपासूनच आपली निर्यात दुसऱ्या देशामध्ये वळवल्यामुळे त्याचा तेवढा परिणाम देखील होणार नाही. भारताकडून दागिने, हिरे, केमिकल्स, कापड या वस्तूंची मोठ्या प्रमाणात अमेरिकेत निर्यात केली जाते. भारताची अर्थव्यवस्था ही चीनसारखी निर्यातीवरती अवलंबून असलेली अर्थव्यवस्था काही नाहीये. आपल्या गरजा भागवण्यासाठी आजही आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आयातच करावी लागते. त्यामुळे या टेरिफमुळे भारतीय अर्थव्यवस्था अगदीच कोलमडून जाईल अशी ही परिस्थिती नाहीये. अमेरिकेने चीनवरती जेव्हा 150% टेरिफ लावलेले होते तेव्हा चीननेही अमेरिकेवरती तेवढेच टेरिफ लावलेले होते, कारण चीनची अर्थव्यवस्था ही निर्यातीवरती अवलंबून आहे. भारत सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था असल्यामुळे भारताला काही प्रमाणामध्ये फटका बसू शकतो. मात्र युरोपियन देश आणि दक्षिण आशियात निर्यात वाढवून हा तोटा भरून काढण्याचा भारताचा मानस आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या या बदललेल्या धोरणावरती तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही Story.comच्या Facebook किंवा इन्स्टा पेजवरती बघत असाल तर त्या पेजला नक्की फॉलो करून घ्या आणि जर तुम्ही हा व्हिडिओ Story.comच्या यूट्यूब चॅनलवरती बघत असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.